मेन्स डे म्हणजेच तर काय, तर पुरुष दिवस. पण खरंच तर पुरुषाचा असा कुठला दिवस असतो का? आज मेन्स डे आहे हे खूप लोकांना माहिती पण नसेल, कदाचित गुगललासुद्धा. कारण वुमन्स डेला अगदी रंगीबेरंगी दिसणारं गुगल आज मात्र एकदम सिम्पल आहे. या जगात देवाने स्त्री आणि पुरुष दोघांना अगदी बरोबरीचा दर्जा दिला. एक स्त्री जी आपल्या संसारासाठी, मुलांसाठी सगळं काही करत असते, तिचं जीवन म्हणजेच तिचं घर असतं. पण पुरुषाचं काय? मागच्या एका वर्षात मला या माझ्या वडापावच्या गाडीने खूप काही शिकवलं. त्यातूनच एक म्हणजे पुरुषाला समजून घेणे हे सुद्धा आहे. बघायला गेलं तर पुरुषाला समजून घेणं खूप सोपं आहे. त्याच्या काही जास्त अपेक्षा नसतात. खास करून जर तो मध्यमवर्गीय घरातून आला असेल तर तो एकदम साधा असतो. आणि याची सुरुवात होते माझ्या माणसापासून, माझ्या नवऱ्यापासून, ज्याने अगदी कमी वयातच घराची परिस्थिती समजून आपले सगळे हाऊस मौस, आपली आवड हृदयात घट्ट बंद करून घरासाठी आपलं आयुष्य द्यायला सुरुवात केली. मेहनतीवर स्वतःचं साम्राज्य स्थापन करण्याची त्याची धडपड, कष्ट करून मी माझ्या जीवावर मोठा होईल असा त्याचा असलेला आत्मविश्वास, आपल्या कष्ट करणाऱ्या आईवडिलांसाठी भविष्यात बघितलेली स्वप्न. हां, हे अगदी सगळ्याच पुरुषांना लागू होत नसेल म्हणा, पण मध्यमवर्गीय पुरुषांना हे नक्की लागू होतं. आणि घरची परिस्थिती बघून स्वतःच्या कष्टावर काम करून पुरुष घरासाठी बाहेर आल्यावर अगदी 20 रुपयाचा vadapav खातानासुद्धा विचार करतो. कमीत कमी पैशात तो त्याचं पोट कसा भरू शकेल हा त्याचा नेहमी विचार असतो. तर काही vadapav खातानासुद्धा एखादा पुरुष 20 रुपयाच्या वडापावला सुद्धा जेवण समजून पूर्ण दिवस एका वडापाववर सुद्धा राहू शकतो. इथे या रस्ता जो की नेहमी गजबजलेला असतो आणि या रस्त्यावर अगदी थोडी फक्त गाडीची टक्कर झाली तरी वर्चस्व गाजवणारा समोरचा व्यक्ती त्याला मारतोसुद्धा, पण त्याला उलट काही न बोलता त्याची माफी मागणारा, दयावया करणारा हा एक पुरुषच असतो. तो हे सगळं स्वतः आपल्या परिवारासाठी करत असतो. बाहेर जाऊन तो किती काही सहन करत असतो याची काही मर्यादा नसते. स्वतःसाठी काही न घेता तुमच्यासाठी काय आणू असा आवर्जून फोन करून विचारणारा एक पुरुषच असतो. रोज 12 ते 14 तास काम करून थकणारा पुरुष जेव्हा घरी येतो तेव्हा बायकोचा आनंद आणि मुलांची मस्ती बघून त्याचा सगळा थकवा निघून जातो.
तो किती कमावतो हे नेहमी विचारलं जातं, पण तो कसा कमावतो हे मात्र कोणीही विचारत नाही. परिवारासाठी स्वतः पणाला लावणारा एक पुरुषच असतो. सरते शेवटी फक्त सगळ्या स्त्रियांना एवढंच सांगणं आहे की तुमच्या आयुष्यातसुद्धा असा मेहनती पुरुष असेल तर त्याची नक्की साथ द्या. कारण एका लग्नानंतर आपल्या सुरुवातीच्या वाईट अडचणीच्या काळात ना ना कधी मुलाचे घरचे तुम्हाला साथ देऊ शकतात, ना मुलीच्या घरचे तुम्हाला आयुष्यभर पुरू शकतात. शेवटी एकमेकांसोबत असतात ते नवऱ्यासाठी बायको आणि बायकोसाठी नवरा. श्री स्वामी समर्थ.